मिळालं नाही ते काय नाही ते आता मतदान एक कोण येतंय का नाही त्यांना म्हणणार आहे आम्हाला काय लाडक्या बहिणीचं पैसा आलं नाही, कसं करायचं ह्याचं न्याय म्हणणार आहे.
हा. बर. बर.
मग आम्ही रोजगारी मजुरी करून खातो, मग आम्हाला पैसे मिळाले नाही काय नाही, रेशन कार्ड नाही म्हणली मोठी माणसं.
हा. तुमच्यासारख्या लोकांसाठी वगैरे सरकारने काय केलं असं वाटतंय का?
नाही नाही काय केलं नाही बघा. आम्ही म्हणणार आमचं लाडक्या बहिणीचं पैसे मिळालं नाही ती बाबा कोण दाता साहेब येऊ दे कोण बी येऊ दे म्हणणार, आम्हाला काय पैसे बिसे मिळालेले नाही ती, आम्ही कसं मतदान करायचं तुम्हाला.
अधिकार आहे. हा. जुना काळ कसा होता हो मावशी?
जुना काळ होता की चांगला, आता काय नाही.
बर. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी विविध विधानसभा मतदारसंघ फिरत फिरत मी आलो आहे कराड दक्षिण या मतदारसंघामध्ये. वाठार नावाचं हे गाव आहे आणि इथं मला मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहीण भेटलेल्या आहेत. तर या लाडक्या बहिणींसोबत मी काही गप्पा मारणार आहेत. तर मावशी मला सांगा, मुख्यमंत्र्यांनी डायरेक्ट ladki bahin बनवली तुम्हाला?
होय होय, मी काय बोल,
मग नाही, पण तुम्हाला आता दीड दीड हजार रुपये तीन हजार रुपये आले असतील.
नाही आलेला हो मला.
पैसे आले नाहीत कसं काय?
नाही, राशन कार्ड नाही म्हणून माझं केलेलं नाही.
पण रेशन कार्डचा काय संबंध? तुम्ही तर ladki bahin आहात, सगळ्या बायकांना मिळतात, मग तुम्हाला का नाही?
नाही मिळाला हो, ती नाही म्हणली, ती शाळेतली बाई म्हणली तुम्हाला मिळायचं नाही म्हणली.
मग मला तर रेशनिंग कार्ड काढा.
मग ती रेशनिंग कार्ड अजून नाही काढलेलं, आम्ही गावाकडे लई वर्षी झालं हिथं आहे राहायला, आमचं काढलेलंच नाही.
बर बर. मतदान तरी आहे का?
मतदान आहे की
अच्छा, मग मत घेणार आणि तुम्हाला पैसे नाहीत देणार.
नाही ना, मतदान आहे कर ती रेशन कार्ड ती बाय म्हणली नाही का तुमचं येत नाही.
मग तुम्हाला ते मतदान महत्वाचं का ते लाडक्या बहिणीचं दीड हजार महत्वाचं?
आता काय सांगायचं, आता नाही म्हणल्यावर काय सांगायचं सांगा.
<laughs> बर बर
हा इलाज आहे का? ती म्हणली, ती बाय म्हणली तुम्हाला मिळणार नाही, रेशन कार्ड नाही म्हणल्यावर तुम्हाला मिळणार नाही.
बर.
मग तसं म्हणताना आम्ही गप बसलो. पोरग म्हणलं राहू दे, मिळालं नाही मिळालं आता आजपत्र तीच होत का,
हा, त्यांना म्हणायचं मग मत मागायला येऊ नका.
तसंच म्हणणार आहे. आता मत देणार नाही आम्ही.
हा, नाही नाही देणार नाही, द्यायचं, पण जे पैसे देत नाही त्याला धडा शिकवायचा.
हो द्यायचं खरं काय खरं ती आम्हाला दिलं नाही म्हणल्यावर, केलं नाही म्हणल्यावर आमचं काय करायचं सांगा की. आम्हाला
मत मत धडा शिकवण्यासाठी असतात.
असतेत की हो, ती नाही म्हणले मिळत नाही ती तुम्हाला रेशन कार्ड नाही असं म्हणताना मी आपलं गप बसली घरात आमच्या.
बर बर
मग त्या बाकीचे नाला मिळालं, मग आता आम्हाला मिळालं नाही, मग कसं करायचं आता?
बर बर बर. मग तुम्ही काय काय काम करता?
आम्ही शेती करतो, रोजगार.
बर, किती शेती आहे?
कुठल्या रोकाच्यात जातो आम्ही, इजापूरच आहे लय वर्षी झालं. आमची पोरं आम्हा पितो तिथल्यापासून आम्ही हिथं राहायला, इथं राही म्हातारीला.
बर. नाही, तुम्ही मतदार आहेत हे महत्वाचं आहे.
मतदान आहे की हो आमचं.
किती मत आहेत तुमची?
आमचं घरात दोन मत तर आहे.
बर
पोरग एक आमचं गावाकडे गेलंय आता, त्याचं बी बसवले ती आणि दोघाच तर आहे आमचं.
तुमचं नाव काय?
गौरव.
तुमचं?
गौरव, गौरवच आहे, गौरी म्हणून आहे, गौरा मामी म्हणून म्हणते ती मला.
हा गौरा मामी.
हो.
आडनाव?
गंगन मल्ले.
गंगन मल्ले. बर, मग आता तुम्ही तुम्हाला दीड हजार रुपये मिळत नाहीत आहे का नाही?
हा.
मग आता शेतीमध्ये रोजगार किती मिळतो? रोजगाराने जाता ना तुम्ही?
हो, रोजगारनं जातो. दोनशे रुपये देते त्या, कशाच लय पगार नाही आम्हाला.
घर कसं चालवतं?
आता काय करायचं, पोरं ही करते ती, आपण जातो कवा लागते कवा नाही.
हा, पोरं काय करते ती?
पोरं दत्ता साहेबाच्यात आहे, आता कामाला लागलाय.
बर.
आम्ही जातो कवा कवा कामाला, कवा कवा नाही, असं आहे.
बर
पाऊस येतोय सारखा, काय खायचं आम्ही गरीब माणसं, सांगा बरं.
बर बर हो ना हो ना.
हा, मग ती आता आम्हाला नाही म्हणताना आम्ही गप बसलोय आमच्या घरात बघा.
बर.
आता काय करताय तुम्ही बघा.
हा बर, मग आता मला सांगा, आता निवडणुका जवळ आल्यात.
हो, निवडणुकी जवळ आले ती की मग आम्ही बी म्हणणार पैसे मिळाले नाही लाडक्या बहिणीचं म्हणल्यावर आम्ही बी आता मतदान करायला येणार नाही असं म्हणणार.
नाही नाही, मतदान करायला जायचं पण हा पण ते धडा शिकवायचा कोणाला तरी तुमच्या डोक्यात.
हा, जायचं मग
आता कोणाला शिकवायचं ते आमच्या हातात नाही, तुम्ही तुमच्या मनात ठेवायचं.
मनात थोयचं काय म्हणायचं नाही, बरं म्हणत नाही, टाका येईल मत.
बर
मग आता काय करायचं सांगा.
बर बरं, इथं कोण आमदार कोण आहेत?
आमदार कोण आहे तेव्हा थुरली आहे सांगा की.
तुम्हाला माहित नाही तो
दत्ता साहेबच की आमचा तिथं
कोण दत्ता साहेब? मध्ये कोणी बोलणार का?
दत्ता साहेब आपला
कोण दत्ता साहेब? ते दत्ता साहेब कार्यकर्ते असतील इथले स्थानिक, काहीतरी पंचायत समिती सदस्य, झेडपी सदस्य वगैरे असं काहीतरी असतील.
ते दत्ता साहेबच आमचा, ती मोठी मंत्री म्हणल्यावर तीच. हो, दत्ता साहेबच आहे.
नाही नाही, मुख्यमंत्री ते prithviraj chavan होते, त्यांच्याबद्दल बोलताय वाटतं तुम्ही.
मग ते नाही नाही नाही.
prithviraj chavan तुमचे आमदार आहेत, ते मुख्यमंत्री होते.
हो, हम्म, आहे की हो.
हा, मुख्यमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री होते.
होय.
हो
मग बघा आम्हाला तर पैसे मिळालं नाही काय नाही, गरीब आम्ही रोजगार.
नाही, पण त्यांच्या हातात नाहीत पैशाचं. ते आताच्या मुख्य eknath shinde बी आपल्या satara जिल्ह्याचे आहेत, त्यांनी पैसे दिलेत.
होय.
हा
मग आम्ही रोजगारी मजुरी करून खातो, मग आम्हाला पैसे मिळाले नाही काय नाही, रेशन कार्ड नाही म्हणली मोठी माणसं तुम्हाला मिळणार नाही, मिळणार नाही म्हणल्यावर आमच्या घरात आम्ही गप बसलो.
हा हा बर बर
आज पत्र काय पोरग म्हटलं तीच होतं का तुला, राहू दे आई.
बर बर.
मग आता काय करायचं सांगा.
पोरगा काय करतो?
पोरगा तीच की दत्ता साहेबाच्यातच कामाला आहे आमचा मुलगा.
बर, दत्ता साहेबांना.
हो,
कोण आहे तो दत्ता साहेब? हा काय कुठ कुठल्या पक्षाचे आहेत का? अच्छा, बर बर, त्यांच्याकडे कामाला आहे.
त्यांच्यातच कामाला आहे मुलगा आमचा. हम्म.
बर, मग तुम्हाला ते atul bhosale माहित नाहीत होय?
मग नाही हो माहित मला.
नाही माहित.
हम्म.
बर, कोण आहेत atul bhosale?
हो, असं मध्ये डिस्टर्ब करू नका.
तिथं आहे ती कोण, मला तर काय माहिती आता.
ते थांबा थांबा, ते थांबा, आपल्याशी बोला. हा हा, तर atul bhosale माहित नाही तुम्हाला?
नाही अहो, मला माहिती नाही.
अच्छा,
आमचे पोरं सगळं बघते ती, मी कशाला बघू.
बर,
मग ती काय आम्हाला पैसे मिळाले नाही, ती काय नाही. ती आता मतदान आहे, कोण येतंय का नाही त्यांना म्हणणार आहे आम्हाला काय लाडक्या बहिणीचं पैसा आलं नाही, कसं करायचं ह्याचं न्याय म्हणणार आहे.
हा, बर, बरोबर.
हो.
बघा, मुख्यमंत्र्यांच्या राज्यामध्ये म्हणजे eknath shindeच्या राज्यात त्यांचीच योजना आहे ladki bahin, तुम्हाला पैसे मिळालेले नाहीत.
नाही नाही मिळालं आम्हाला पैसे बघा काय का
बर, म्हणजे आताच्या मुख्यमंत्र्यांनी दिले नाहीत, माजी मुख्यमंत्र्याला तरी जाऊन विचारा,
नाही. होय विचारू.
पृथ्वीराज चव्हाणांना जाऊन विचारा.
<laughs> ती मी म्हण
ते मग आता त्यांच्या हातात काय नाही, पण काय
बघूया आता मैत्री कोण आहे काय आहे काय को- कोण देतय का नाही. आता काय करायचं, आता काय देत नाही म्हणते तर काय करायचं.
ते अतुल बाबांना विचारा.
कुठं आहे अतुल बाबा आता आम्हाला गाठ पडलं पाहिजे का नाही.
हा,
आमची ती ओळख बी नाही लई. पोरं म्हणते ती तुला काय करायचं, कुठला मुख्यमंत्री आहे काय आहे काय माहिती हो.
बर.
आम्ही अडगी माणसं, अडाणी माणसं आम्ही.
नाही नाही, अडाणी अडाणी नाही. अहो तुम्ही मतदार आहात, मतदार हा राजा असतो.
मतदान आहे की हो, केलंय की मतदान कार्ड ही सगळं आहे. त्या मॅडमला म्हणलं आमचं सगळं आहे हो वहिनी, म्हणलं तेवढं आम्ही गरीब आहे, रोजगार करून खातो, आमचं तेवढं करा. ती बाय
पण आता तुमचा पोरगा तर ते दत्तासाहेबांच्या तिथं कामाला आहे, मग त्याने करून द्यायला पाहिजे ना, ते अतुल बाबांचेच कार्यकर्ते आहेत.
अं, ती बी म्हणली ती आम्हाला काय माहित नाही, रेशन कार्ड नाही म्हणल्यावर गप बसली हो. त्यांना मी तर कशाला सांगाय जाती, मी सांगाय गेली नाही कुठं. आता तुम्ही विचारताय म्हणून तुमच्या मोर सादर करते मी.
बर, सांगते. बर, हे तुम्हाला बघून आता तरी थोडस देतील करून असं आपण आशा करूया, है का नाही?
हो हो चालतंय की <laughs>
व्हिडिओ पोचल तिथं.
चालतंय की काय हवं नाही म्हटले ते आम्हाला.
बर,
नाही म्हणताना आम्ही गप बसलोय आमच्या घरात.
आता हे सरकार दहा वर्ष सरकार आहे, साडेसात वर्ष मध्ये अडीच वर्ष हे होते, आता तुम्हाला जास्त काय म्हणत नसेल, पण गेल्या ह्या दहा वर्षात तुमच्यासारख्या लोकांसाठी वगैरे सरकारने काय केलं असं वाटतंय का?
नाही नाही काय केलं नाही बघा आमचं.
काय नाही.
आम्ही बी अं, बोर बारकी बारकी पोरं होती या गावात आलो, या रोजगार करून खातोय.
हा हा.
काय कर केलं नाही को- कोण काय न कुणाचं नव.
जुना काळ कसा होता हो मावशी?
जुना काळ होता की चांगला, आता काय नाही.
बर, जुना काळ चांगला होता म्हणताय का?
हो काय आता आमचं काय करना ती काय नाही, ती मोठी माणसं हाय ती म्हणायला हाय, कोण काय कुणाचं नव.
हा. बर बर, जुना काळ कसा होता काय आठवणी सांगा की.
जुना काळ होता किंवा तवाच तवा झालंय, आता तर काय करना ती काय नाही ती.
जुना म्हणजे तुमचं लग्न झालं असेल त्यावेळेस, लग्नातले वगैरे आठवणी सांगा की.
हो आठवण काय सांगायचं आता, तवा काय भाकरी मिळालं नाही आम्हाला.
हा,
आता मिळतंय तेवढं गप खायचं आणि बसायचं म्हणते पोरं आमची.
बर, स्वस्ताही त्यावेळी होती का आता होती?
अहो तवा स- स्वस्त होती, रुपया आठाने दिलं तर तवा आपलं तर ही नव्हतं, तर लई क- नाही आमचं तेव्हा लई ही होत, माळव ही लई होत ते देत होती.
हा, काय? अच्छा,
आता का कशाचं काय लय महाग आहे अहो.
हा,
कांदा आहे ती साठ रुपयाला किलो, लसूण आहे पावशेरला शंभर रुपये.
अरे बाप, हा, बर, बरोबर.
मग गरिबांना काय खायचं? हा
बरं, शेतकऱ्याला पैसे मिळत नाही ते बी वराडतंय.
ती बी वरडते, रोजगार बी वरडायचं, मग काय करायचं सांगा.
बर, मग मजा फक्त पैसेवाल्याची.
होय.
हा, आहे का नाही?
रोजगारी बी वरडायची आणि शेतकरी बी म्हणणार ती बी आम्हाला परवडत नाही.
अच्छा,
तुम्हाला तीनशे हजेरी दोनशे द्यायला परवडत नाही म्हणते ती. मग काय करायचं सांगा.
बर बर बरं, आता सांगा, आता घोडं मैदान लय जवळ आलंय बघा, मतदान जवळ आलेलं आहे, तर तुम्ही कोणाला धडा शिकवणार?
हा. कुणाला काय सांगायचं सांगा की.
मी कसं सांगणार, ते तुमचा अधिकार आहे.
आता मी म्हणणार आमचं लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले नाही ती बाबा, कोण दाता साहेब येऊ दे कोण बी येऊ दे म्हणणार, आम्हाला काय पैसे बिसे मिळालेले नाही ती, आम्ही कसं मतदान करायचं तुम्हाला असं म्हणणार मी.
हा, ते दत्तासाहेब संचालक आहेत कृष्णा त्या कारखान्याचे.
हो येतो की ती आमच्या घरला ही येतो, हो येतो ती की ती येते ती.
बर, घरी येतात पण हे मिळवून देत नाही लाडक्या बहिणीचे पैसे.
मग नाही नाही, कोण कुणाचं नसतंय, कोण कुणाचं नाही, आपल्याला आलेला आपण बघायचंय.
अच्छा, बर <laughs> बर
मरण येऊ दे काय येऊ दे आपणच ही करायचं आहे, कुणी कुणाचं नसतंय, मदत कोण करत नाही.
बर, कोणी मदतीला येत नाही. बर, इथं हॉस्पिटलची वगैरे काय सुविधा?
काय सोय नाही बघा, कशाची सोय नाही, काय नाही,
मग मग कुठं कराडला जावं लागतंय?
कराडला जायला लागते. होय.
बर, धन्यवाद. मावशींनी खऱ्या खऱ्या त्यांच्या भावना सांगितल्या आहेत. हे खरे देशाचे नागरिक आहेत, मतदार राजा जे म्हटलं जातं ते हे खरे मतदार राजा आहेत. यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. त्यांना लाडक्या बहिणीचे पैसेच मिळाले नाहीत. जर हे हा माझा व्हिडिओ मुख्यमंत्री किंवा त्यांचे अधिकारी, तिथले भाजपचे शिवसेनेचे कार्यकर्ते, तहसीलदार, प्रांत वगैरे यांच्यापर्यंत पोहोचला तर या मावशींचा प्रॉब्लेम तेवढा सॉल्व्ह करावा अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.